जय शिवराय मित्रांनो, namo shetkari योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे तर तो हप्ता कधी मिळणार आहे, त्याच्यानंतर तो हप्ता किती हजारचा मिळणार आहे आणि त्याच्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाईचं जे काय अनुदान आहे तर हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, namo shetkari योजनेचा जो काय सहावा हप्ता असेल तर तो सहावा हप्ता एकतीस मार्चच्या पूर्वी राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता याच्यामध्ये तुम्ही पाहिलेच असाल विविध प्रकारचे बदल याच्यामध्ये करण्यात आले. तुम्ही जर पूर्वी पाहिलं असाल तर हे हप्ता तुम्हाला मिळवण्यासाठी तुमच्याकडे किसान कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला हा मी हप्ता मिळणार आहे. अशा प्रकारचं जे काय वक्तव्य ते तुम्ही पाहिलं असाल. परंतु मित्रांनो, हे कार्ड करण्याची प्रोसेस एक ते दोन दिवसाची नसेल, याचा कालावधी पाच ते सहा महिन्याचा किंवा एकापेक्षा दोन वर्षापेक्षा असल्यामुळं याच्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांनी आपले कार्ड काढले नाही. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी काढलं नाही त्या शेतकऱ्यांसुद्धा कार्ड लवकर काढून घ्या, कारण की तुम्हाला namo shetkari योजनेचा जो काय सहावा हप्ता आहे तर तो सहावा हप्ता मिळू शकतो, सातवा पण हप्ता मिळू शकतो, परंतु त्याच्यानंतरचे जे काय येणारे हप्ते येतात तर ते हप्ते मिळणार नाहीत. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी, कारण की तुम्हाला जे काही शेतीविषयी जो काही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ते संपूर्ण लाभ तुम्हाला ह्या किसान कार्डाच्या सहाय्याने मिळणार आहे. आता किसान कार्ड म्हणजे नेमकं काय, ज्याप्रमाणे आपल्या व्यक्तीचं आधार कार्ड असतं, आधारनुसार आपले सगळे कामं होत असतात, त्याचप्रकारे आता तुमच्या शेतीचं आधार कार्ड होणार आहे आणि त्यालाच किसान कार्ड म्हणून ओळखले जाणार आहे. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी आपले कार्ड काढले नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले कार्ड काढून घ्या. आणि त्याच्यानंतर आता या हप्त्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करावं लागणार आहे, तसेच या हप्त्यामध्ये नवीन बदल करण्यात आला तो म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये वाढ करण्यात आली. तर मित्रांनो, आता ही वाढ झाल्याच्या नंतर याच्यामध्ये तुम्हाला नवीन अर्ज भरावा लागणार आहे का किंवा एखादा फॉर्म भरावा लागणार आहे का, तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा नवीन फॉर्म भरायची गरज नाही, कारण की पूर्वीप्रमाणे तुम्हाला जसा हप्ता मिळणार आहे त्याचप्रमाणे याच्यामध्ये वाढ करून हा हप्ता दिला जाणार आहे. याच्यामध्ये जे काही पी एम किसानच्या अंतर्गत पात्र शेतकरी येतात ते शेतकरी namo shetkari योजनेच्या हप्तेसुद्धा पात्र राहणार आहेत, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये दुसरा एक प्रश्न निर्माण होत आहे, तो म्हणजे मी अतिवृष्टी नुकसान भरपाईची के वाय सी केली आहे, त्याला एक ते दोन महिने झाले तर परंतु अद्याप देखील राज्य शासनाच्या माध्यमातून खात्यामध्ये निधी वितरित करण्यात आला नाही. आणि त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जमीन दोन हेक्टरपेक्षा जास्त आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा होत नाही, कारण ज्यावेळेस तुम्ही स्टेटस चेक करता तर त्यावेळेस त्या ठिकाणी दाखवलं जाईल की तुमचे पेमेंट पूर्ण झालं नाही, तुम्ही तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयाशी संपर्क करा. तर मित्रांनो, याचं कारण म्हणजे असं आहे की ज्या शेतकऱ्यांचे दोन हेक्टरपेक्षा जमीन नाही किंवा दोन दुसऱ्या गावामध्ये जमीन असेल तर अशी जास्त जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील अनुदानाचं वितरण केलं जात नाही. तर मित्रांनो, अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या तलाठी कार्यालय यांच्याशी संपर्क करा किंवा तहसीलदार यांच्याशी संपर्क करा, जेणेकरून तुमची अडचण दूर होऊ शकते. आणि ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, जवळपास एक ते दोन महिने पूर्ण झाले आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकतीस मार्चच्या पूर्वी हे अनुदानाचं वितरण शंभर टक्के जमा होणार आहे. हे आपलं आर्थिक वर्ष असतं तर ते आर्थिक वर्ष संपत असतं आणि हे आर्थिक वर्ष संपत असताना राज्य शासनाच्या माध्यमातून जो काय प्रलंबित निधी आहे तर तो निधी त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी त्यांना ही प्रकार दिला जातो. आणि त्याच्यानंतर एक मार्च म्हणजे एक एप्रिलच्या नंतर नवीन आर्थिक वर्ष चालू होतं, त्याच्यामुळं एकतीस मार्चपूर्वी तुमचं जे काय अनुदान असेल याच्यामध्ये ठिबक तुषारचं अनुदान असेल, कडबाकुटीचं अनुदान असेल, तसेच जे काय नुकसान अतिवृष्टीचं अनुदान असेल, तर अशा सर्व प्रकारचे अनुदान हे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. आणि याच्याविषयी जर तुम्हाला काय अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओचा. धन्यवाद.